शरददादा गावित, माजी आमदार, त्यांनी 1 लाख रुपयाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. रुपयाचं या ठिकाणी दान दिलेलं आहे. शरददादा गावित, माजी आमदार, त्यांनी 1 लाख रुपयाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी रवींद्रदादा स्वीकारतील अशी विनंती करतो. मान्य श्री दीपक शेठ आहे, त्यांचा सन्मान आहे. त्यानंतर प्रकाश नाईक खानबारा यांनी 50,000 रुपयाचं या ठिकाणी दान दिलेलं आहे. मान्य आरिफभाई पालावाला नवापूर यांनी 51,000 रुपयाचं या ठिकाणी त्यांनी दान दिलेलं आहे. रमेश शेठ अग्रवाल RR त्यांनी 51,000 रुपयाचं या ठिकाणी दान दिलेलं आहे. चुनीलाल शेठ नवापूर त्यांनी 51,000 रुपयाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. डॉक्टर असोसिएशन खाजगी नवापूर, खाजगी डॉक्टर असोसिएशन आहे, त्यांनी 20,000 रुपयाचं या ठिकाणी दान दिलेलं आहे. जुनेद भाई MIDC त्यांनी 30,000 रुपयाचं या ठिकाणी दान दिलेलं आहे. शरददादा गावित, माजी आमदार, त्यांनी 1 लाख रुपयाचं दान या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी रवींद्रदादा स्वीकारतील अशी विनंती करतो. मान्य श्री दीपक शेठ अग्रवाल त्यांनी या ठिकाणी 11,000चं दान दिलेलं आहे. त्यानंतर नवापूर शिक्षण विभाग, पंचायत समिती शिक्षण विभाग नवापूर रायपूर केंद्रातर्फे 12,000, रायगड केंद्र 11,000, कडवान केंद्र 13,300, केंद्र दिनदर्वे केंद्र 14,500, करंजी खुर्द केंद्र 5,000, श्रावणी केंद्र 9,000, विसरवाडी केंद्र 13,000, अशा प्रकारे 77,800 रुपयाचं दान या ठिकाणी आलेलं आहे. माननीय श्री कृषी तालुका कृषी पाडवी साहेब यांच्याकडून 33,000 रुपयाचं दान आलेलं आहे. शिक्षण विभागाचं कोणी या ठिकाणी असतील तर त्यांनी कृपया सत्कार स्वीकारायचा आहे. त्यानंतर संजय पाडवी पांगरान प्राध्यापक, पांगरानचे प्राध्यापक पाडवी साहेब त्यांनी 2,000 रुपयाचं या ठिकाणी दान दिलेलं आहे. अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा बिलबारा त्यांनी 5,500 रुपयाचं या ठिकाणी दान दिलेलं आहे. RTO Navapur यांच्याकडून 52,000 रुपयाचं या ठिकाणी दान दिलेलं आहे. पदाधिकारी असतील तर सत्कार स्वीकारायचा आहे. नाही का? उर्फ नंदुभाऊ यांनी 51,000 रुपयाचं दान दिलेलं आहे. दिलीप अर्जू गावित 25,000 रुपयाचं दान आहे. RC Gavit 25,000 रुपये, संजय पाडवी रावसाहेब 1 लाख रुपये, जालमसिंग दादा करंजी खुर्द 11,000 रुपये, कार्तिक शेठ अरुणाचलम 51,000 रुपये, गौरव कार्तिक GSA construction 51,000 रुपये, तालुका वैद्यकीय अधिकारी नितीन गावित यांच्या हस्ते 50,100 रुपयाचं या ठिकाणी दान आलेलं आहे. नरेंद्र नगराळे यांच्यातर्फे आणि परिवारातर्फे त्यांच्या 25,000 रुपयाचं दान आलेलं आहे. रजनीताई या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करेल RC गावितांना रजनीताईंचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
साहेब आलेले, चौरे साहेबांचा सन्मान या ठिकाणी करूया. आरसी गावित, आरसी चौरे साहेबांचा सन्मान करायचा आहे. या पत्रकार बंधूंनो, धन्यवाद. यानंतर वेळ खूप झालेला आहे, मी